एमटीच्या 1100 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं पालिकेनं चक्क 364 कोटी रुपये थकवलेत. 2016पासून या कर्मचाऱ्यांची हक्काची देणी बाकी आहेत. या थकीत रकमेची वाट पाहत काही जणांचे हातपाय थकले तर काही जण देवाघरी गेले. तरीही त्यांची रक्कम न मिळाल्यानं आज निवृत्त कर्मचाऱ्यांनी मुख्यालयासमोर संतप्त मूक निदर्शनं केली. न्यायालयानं जानेवारी 2024मध्ये पालिकेनं पालिका स्तरावर निर्णय घेण्याचा निर्देश देऊनही त्यांची थकीत रक्कम न मिळाल्यानं प्रशासनानं कोर्टाचे आदेश धाब्यावर बसवलेत. 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या 1100 कर्मचाऱ्यांनी थकीत रकमेसाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन व्यवस्थापकांना अनेकदा लेखी निवेदनं दिली. त्यांच्या थकीत रकमेच्या प्रस्तावावर आयुक्तांनी स्वाक्षरी केली असून ती फाईल नगरविकास खात्याकडे पाठवण्यात आली. मात्र गेल्या 3 वर्षांपासून त्यावर कोणताही ठोस निर्णय घेतलेला गेला नाही. वारंवार प्रशासनाचे उंबरठे झिजवूनही त्यांच्या हाती निराशाच येत असल्यानं कर्मचाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं अंतिम निर्णय देऊनही प्रशासनाकडून कोणतीही रक्कम न मिळाल्यानं संतप्त कर्मचाऱ्यांनी पालिका मुख्यालयासमोर मूक निदर्शनं केली. तसंच वागळे आगार इथे मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घातला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणार असून त्यासाठी पालिका आणि शासनाकडे मागणी करत आहोत. पालिकेनं अनुदानाचे पैसे दिले की कर्मचाऱ्यांना त्यांची रक्कम मिळेल, असं आश्वासन यावेळेला परिवहन व्यवस्थापनाकडून देण्यात आले.
बघा, मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढंच एक शब्द बोललो आहे की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू 10 दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. त्या 10 दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की 10व्या दिवशी जर तू 11व्या दिवशी आंदोलनाला बसलास तर त्याला तुला बेनिफिट का भेटणार, तुला आंदोलन करून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मी आता आजारपणी आहे, माझा बायपास झालेला आहे, मला महिन्याला कमीत कमी 15,000 रुपये खर्च आहे, औषध पाण्याला मला 5,000 रुपये लागतात. मी 8 लाखाचा ज्युपिटरमध्ये ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्याकडे माझ्याकडे सर्व फायली पुरावा आहे. आणि जो मी उष्णता पैसे घेतलेले 8 लाख रुपये त्याचा मला व्याज द्यायला लागतो. तो व्याजासंदर्भात जर माझी पेन्शन वेळेवर होत नाही आणि माझी पेन्शन मागे पुढे झाल्यानंतर मला व्याज काट माझ्या व्याजासंगती माझ्याकडनं पैसे वसूल केले जातात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये पण आमचं प्रशासन जागा होत नाही, त्याच्यामुळे माझ्या संगती एक एक राहिलेले माझे मित्र संकट जेवढे चालक वाहक होते ते सर्व एक एक जण 160 लोक वरती गेलेले आहे देवाकडे. मग त्याचा काय करणार, तरी प्रशासन अजून जागा होत नाही.